Unity Foundation संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट Ekta Kadam यांच्या वतीनं मातृदिनानिमित्त भव्य फॅशन शो आणि नृत्य स्पर्धा दोन हजार पंचवीसचं आयोजन यशवंत बँक्वेट हॉल येथे करण्यात आलं. कार्यक्रमाला विविध वयोगटांतील मातांनी उत्साहानं सहभाग घेतला. फॅशन शोमध्ये पारंपरिक नऊवारीपासून फ्युजन गाऊन्सपर्यंत अनेक वेशभूषा सादर करण्यात आल्या. नृत्य स्पर्धेत तीस पथकांनी लोकनृत्य, कथ्थक, फ्युजन आणि समकालीन सादरीकरणे सादर केली. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनानं झाली, जी ताल अकॅडमीच्या कल्याणी डावरे यांनी सादर केली. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री Smita Gondkar होत्या. परीक्षक म्हणून निशा भंडारी, परफेक्ट इमेज अकॅडमी, निशिगंधा कापडणीस, मिसेस महाराष्ट्र विजेत्या, आरती दीपक जैन, मॉडेल आणि अभिनेत्री आणि सचिन ठाकूर, डान्स जज उपस्थित होते.
नमस्कार, मी Smita Gondkar आणि आज इकडे नाशिकमध्ये युनिटी फाउंडेशनने आयोजित केलेल्या मदर्स डॉटर्स किंवा मदर्स सन्स फॅशन शोमध्ये, या कॉन्टेस्टमध्ये अ, मी आज एक गेस्ट म्हणून आली आहे आणि हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला आहे ॲडव्होकेट Ekta Kadam यांनी. आणि एकता मॅम, अ, तुमचं खरंच खूप कौतुक आहे. मी अ, म्हणजे पहिल्यांदा म्हणजे मला मला असं वाटलं नव्हतं की एवढं छान तुम्ही आयोजन कराल, पण तुमचं पर्सनल टच प्रत्येका कंटेस्टंट बरोबर आणि ज्या पद्धतीत तुम्ही सगळ्यांना एस्कॉर्ट करत होता ते मला बघून खरंच छान वाटलं. आणि तुमची जी कल्पना आहे ही की मदर्स डेच्या निमित्ताने आज इकडे मदर्स डॉटर आणि मदर्स सन असा जो फॅशन परेड किंवा कॉन्टेस्ट झाला आहे, I think it's a very beautiful concept. एका म्हणजे काय म्हणतात, मला आठवत नाही की लहानपणी मी माझ्या आईबरोबर असा वेळ घालवला असेल अ, अशा कुठल्या तरी टीम बिल्डिंगमध्ये, पण एक टीम ॲक्टिव्हिटी त्यांच्यासाठी होते आणि it is very special. तर प्लीज असेच छान छान कार्यक्रम तुम्ही ठेवा आणि महिलांनासुद्धा, आज मी महिला म्हणजे वेगवेगळ्या वयातल्या व- महिलांना बघत होते आणि it was very inspiring, it was very beautiful. मला इकडे बोलवल्याबद्दल खरंच मनापासून मी आभारी आहे.
कार्यक्रमासाठी यशस्वी महिलांना उद्योजक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. सन्मानित झालेल्या महिलांमध्ये धनश्री गायधनी, रोशनी अदमुलवर, हर्षदा पाटील, प्रतीक्षा साळुंके आणि मिताली ठाकूर यांचा समावेश होता. कार्यक्रमासाठी प्रायोजक म्हणून Sonsakhi Gems and Jewellery, Perfect Image Academy, V K Fitness Arena, Cafe Tea Day, Pure Bliss Skin and Hair Clinic, Kulshree Silk and Sari आदी संस्थांचा सहभाग लाभला. महेश भडवेसर, डॉक्टर अश्विनी कुशारे, गायत्री भांबळे, निर्मल भंडारी, सोनाली देशमुख, आजू खान, ॲडव्होकेट विनया नागरे, दुर्गेश्वरी रुपवते, मीरा आवारे आणि ऐश्वर्या ठाकूर हे मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. यामध्ये तीन विनरला क्राऊन आणि ट्रॉफी देण्यात आल्या, तर सगळ्या स्पर्धकांनाही Smita Gondkar यांच्या हस्ते ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी ॲडव्होकेट Ekta Kadam यांनी सर्व पाहुण्यांचे, सहभागी स्पर्धकांचे आणि प्रायोजक संस्थांचे आभार मानले. मातृत्वाचा सन्मान आणि स्थानिक कलाकारांना व्यासपीठ देणारा हा कार्यक्रम उत्साहात पार पडल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे.
एकता प्रशांत कदम, युनिटी फाउंडेशनची फाउंडर अँड प्रेसिडेंट. युनिटी फाउंडेशनतर्फे आज मदर्स डे सेलिब्रेशन होतं आणि त्यासाठी आपण Dance Competition पण घेतले आणि मदर्स डे निमित्त आपण फॅशन शो पण घेतला, मदर डॉटर आणि मदर सन यांचा. आणि हा आपला जो शो आहे तो एकदम ग्रँड झालेला आहे आणि खूप छान प्रतिसाद नाशिककरांनी मला दिला आहे आणि ते आजपर्यंत मला नेहमी प्रेम करतात आणि नेहमी प्रतिसाद देतात. आणि आजचा शो बघून अ, तर मला खरंच मी भावूक झाले की त्यांनी खरंच खूप भरभरून प्रेम दिलं आहे. नाशिक शहरामध्ये हा आपला बावीसावा इव्हेंट होता आणि याच ह्या शोचं एक आकर्षण म्हणजे स्मिता मॅम. स्मिता मॅम, अ, तुम्ही वेळेत वेळ काढून आमच्याकडे आलात त्याबद्दल खूप खूप अ, आभार. तसेच माझे सगळे स्पॉन्सर्स, सगळे गेस्ट, शो स्टॉपर, माझे पार्टिसिपेट सगळ्यांचे मी आभार मानेल की खरंच त्यांच्या सपोर्टशिवाय मी काहीच नाही आहे. Thank you so much. आणि मी महिलांसाठी असेच पुढे प्रोग्रामही करत राहील आणि कामही करत राहील. आणि आपली Unity Foundation ही गरिबांसाठी पण नेहमी तत्पर असते आणि वुमन एम्पॉवरमेंटचं तर आपला नाराच आहे, एक नारी सब पे भारी. आणि मी एकच सांगते की तुम्ही निडर राहा. महिला ज्यावेळेस निडर होतील त्याच वेळेस त्यांची प्रगती होईल. Thank you so much.
उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी अश्विनी पुरी, नाशिक.